लष्कराच्या मालमत्ता व्यवस्थापन विभागात मूळ नियुक्त असलेले राजेंद्र जगताप यांना जून 2012 मध्ये प्रतिनियुक्तीवर महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तपदी नेमणूक करण्यात आली होती. त्यांचा पदाचा कालावधी संपुष्टात आल्यानंतर त्यांना पुन्हा 2 वर्ष मुदतवाढ देण्यात आली होती. त्यावरून शहरातील स्वयंसेवी संस्था आणि काही राजकीय पक्षांनी टीकाही केली. जगताप यांनी तब्बल 4 वर्ष 10 महिने अतिरिक्त आयुक्त पदाचा कारभार पाहिला. अखेर आता राज्य सरकारनं त्यांच्या बदलीचा आदेश काढला असून रायगडच्या जिल्हाधिकारी शीतल उगले या आता अतिरिक्त आयुक्त असणार आहेत. उगले यांची 2009 मध्ये भारतीय महसूल सेवेतील अधिकारी म्हणून त्यांची निवड करण्यात आली होती. उगले येत्या 2 दिवसात पदभार स्वीकारणार असल्याचं सांगण्यात येत आहे. पुणे स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर अमित सैनी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. स्मार्ट सिटी कंपनीच्या CEO पदाची जबाबदारी आयुक्त प्रेरणा देशभ्रतार यांच्याकडे आहे. या पदासाठी भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्याची नियुक्ती करण्याचे राज्य सरकारने जाहीर केलं होतं. त्यानुसार भारतीय प्रशासकीय सेवेच्या 2007च्या बॅचचे अधिकारी असलेले सैनी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. Viresh Andhalkar, sharp news, Pune.